Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विट्यात शनिवारी व रविवारी भव्य प्रदर्शन, महिलांची या ठिकाणी का उसळणार गर्दी? तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. विटा लेडीज बिझनेस असोसिएशनच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त विटा येथे भव्य उन्हाळी प्रदर्शन व विक्रीचे स्टॉल उपस्थित राहणार आहेत. दिनांक सतरा आणि अठरा मे सकाळी अकरा ते रात्री नऊ पर्यंत सूर्या मॉल विटा येथे हे प्रदर्शन भरवण्यात आलं असून याचा लाभ अनेक महिलांनी घ्यावा असं आवाहन विटा लेडीज अँड बिझनेस असोसिएशनच्या शाहीन तारळेकर यांनी केलं. असोसिएशनच्या वतीनं दरवर्षी हे प्रदर्शन भरवण्यात येतं. या प्रदर्शनात अनेक स्टॉलचा सहभाग असतो. यामध्ये कोरियन स्टाईल ड्रेस आणि टॉप, कॉटन साडीज आणि कुर्ती, बॉडी चेकअप, एक ग्रॅम दागिने, घरगुती बेकरी आणि उन्हाळी पदार्थ, कोल्हापुरी मसाले, ऑर्गॅनिक सौंदर्य प्रसाधनं, परफ्यूम, मातीची भांडी, पुस्तके, वह्या, शालेय वस्तू, घाण्याचं तेल, ज्यूटचं साहित्य, इलेक्ट्रिकल बाईक, मोबाईल, फर्निचर खरेदी करण्याची संधी तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे. यावर्षी या एक्झिबिशनचं स्पेशल अट्रॅक्शन मोफत डोळे तपासणी आणि रक्तदान शिबिर हे असणार आहे. तर याचा लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी तारळेकर यांनी केलंय.
मी advocate Shaheen Tarekar, founder admin of Vita Ladies Business Association. येत्या सतरा आणि अठरा मेला म्हणजे शनिवारी आणि रविवारी असे दोन दिवस नेहमीप्रमाणेच विटा लेडीज बिझनेस असोसिएशनचं आयोजित समर स्टोरी एक्झिबिशन म्हणजे उन्हाळ्यासाठी एक स्पेशल एक्झिबिशन आम्ही घेऊन आलोत. अ, नेहमीप्रमाणेच नवीन नवीन गोष्टी तुम्हाला याही एक्झिबिशनमध्ये ब- बघायला मिळणार आहेत. अ, मातीच्या भांडी असतील, मोबाईल, इलेक्ट्रॉनिक, फर्निचर, इलेक्ट्र इलेक्ट्रिकल वस्तू असतील, अ, त्याचप्रमाणे कोरियन स्टाईल्स ड्रेसेस, साड्यांचे विविध प्रकार, ज्वेलरी, इमिटेशन्स, कॉस्मेटिक, घरी वापरण्याच्या वस्तू अशा अ, सगळ्या अगदी अ, पूर्ण परिवाराला खरेदी करता येईल ही सगळी खरेदी एका छताखाली तुम्हाला येत्या सतरा आणि अठरा मेला सकाळी अकरा वाजल्यापासून संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत अ, सूर्या मॉल येथे करण्यात येणार आहे. अ, यावर्षी विटा लेडीज बिझनेस असोसिएशनचा पाचवा वर्धापन दिनही आहे. त्यानिमित्ताने अ, मोफत अ, डोळे तपासणी आणि रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. तर विटा आणि आजूबाजूच्या परिसरातील अ, सर्व महिला, सर्व नागरिकांनी नेहमीप्रमाणेच याही अ, आमच्या प्रदर्शनाला अकरावं प्रदर्शन आहे खरं तर सांगताना आनंद होतोय. अ, नेहमीप्रमाणे भरभरून तुम्ही प्रतिसाद प्रेम दिलेलंच आहे. अ, तर याही प्रदर्शनात तुम्ही या आणि महिला व्यवसायाकडून जास्तीत जास्त खरेदी करून त्यांना प्रोत्साहन द्या. Thank you.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.